मित्रांनो, अखेर सुरुवातीलाच दिल्लीतून मोठी बातमी समोर येते. या अपडेटमुळे सध्या शिंदे गटात आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सध्या मोठी खळबळ उडाल्याची चित्र निर्माण झाली आहेत. देशाच्या राजकारणातून शिंदे सेना, अजित पवारांची राष्ट्रवादी अखेर बाहेर, तर शिंदे सेनेला जबरदस्त धक्का देण्यास भाजपला मोठं यश. सविस्तर अपडेट बघून घेऊया. देशाचं राजकारण अखेर एका हिमतीवरती, एका पावलावरती भारतीय जनता पार्टी यांनी बदललं. उद्धव ठाकरे यांचा जो पहिल्यापासूनचा जो निशाणा होता तो म्हणजे एकनाथ शिंदे यांच्यावरती आणि भारतीय जनता पार्टीने अखेर तशाच प्रकारचं राजकारण करून एका दगडामध्ये भारतीय जनता पार्टीने तीन पक्षी जागेवरती गारद केल्याची चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू झाली आहे. शिंदेसेना महाराष्ट्रामध्ये भाजपला डोईजड होत असून मुंबई महानगरपालिकेची भाजपा वाट पाहत आहे आणि याच वाटेतून सध्या शिंदे सेनेला, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला बाहेर ढकलून देण्याची भाजपने जोरदार तयारी केली आहे. देशाच्या राजकारणामध्ये अमित शहा यांच्याबरोबर एकनाथ शिंदे यांचं सौख्य जरासं आता बिघडल्याची देखील चर्चा आहे. इकडे उद्धव ठाकरे मात्र आपल्या राजकीय कृतीवरती सध्या ठाम आहेत. भारतीय जनता पार्टीचे बरेच बहुतांश नेत्यांनी शिंदे सेनेला संपूर्णपणे नेस्तनाबूत करण्याची जोरदार तयारी केली आहे. यातूनच आता मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात सगळ्यात मोठी राजकीय बातमी म्हणजे शिंदे सेनेची आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची केंद्रासह राज्यातून हकालपट्टी आता जवळजवळ निश्चित बनली आहे. नेमकी कशी आणि कोण सत्तेतून बाहेर कसं फेकलं जाणार याचा मित्रांनो पुढच्या अवघ्या 2 मिनिटांमध्ये आपण महत्त्वाचा आढावा घेऊया. महाराष्ट्राचं राजकारण सध्या उद्धव ठाकरे यांच्या भोवती फिरताना दिसतंय. एकनाथ शिंदे यांचा दररोज, दर महिन्याला, दर आठवड्याला होणारा दिल्लीचा दौरा सगळं काही सांगून जात आहे. उद्धव ठाकरे यांचा दिल्ली दौरा सांगतोय की आता एकनाथ शिंदे यांचा खेळ आपण संपवलाय. शिंदेंनी गेल्याच आठवड्यामध्ये अमित शहा यांची भेट घेऊन सध्या शिंदे सेनेवरती होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम केलंय. मात्र दिल्लीतून मात्र सगळ्यात मोठी खबर शिंदे सेनेपर्यंत पोहोचली आणि शिंदे सेना एकाच शब्दात गारद झाल्याची चर्चा पुण्यासह दिल्लीपर्यंत पोहोचली. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी घडत असताना महाराष्ट्रात मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना सगळं बघत होती, सगळं पाहत होती आणि अशाच प्रकारे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला कसं सत्तेच्या बाहेर हाकलता येईल या दृष्टीनं कसं प्लॅनिंग भाजपने केलंय ते देखील आपणाला आता पाहायचंय. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांचे 7 खासदार आहेत.
केंद्रात सध्या चंद्रबाबू नायडू यांचे 16 खासदार, नितीश कुमार यांचे 12 खासदार आणि एकनाथ शिंदे यांचे 7 खासदार आहेत. या 7 खासदारांपैकी शिंदे सेनेला जबरदस्त धक्का देऊन 5 खासदार सध्या भाजप आपल्या गळाला लावते आहे आणि या पाच खासदारांची नावं देखील आता समोर येत आहे. या सगळ्या घडामोडी समोर येत असताना शिंदे सेनेच्या 5 खासदारांनी साथ सोडल्यानंतर दिल्लीत मात्र भाजपला शिंदे सेनेची कोणत्याही प्रकारची गरज त्यानंतर उरणार नाही आणि तशा प्रकारची जोरदार फिल्डिंग भाजपने दिल्लीत देखील लावलेली होती. आणि अशाच प्रकारे महाराष्ट्रात देखील जेव्हा एकनाथ शिंदे यांनी सर्वात मोठं बंड महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या विरोधात केलं होतं, त्यावेळी देखील उद्धव ठाकरे यांच्याकडून जवळजवळ 29च्या आसपास आमदारांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाणं पसंत केलं होतं. राहिलेले उरलेले आमदार हे एकनाथ शिंदेसोबत जायला तयार नव्हते, परंतु त्यानंतर मात्र देवेंद्र फडणवीस यांचे फोन आले आणि सगळ्या आमदारांनी थेट गुवाहाटी आणि सुरत गाठले. म्हणजेच इथे सगळ्यात मोठी बाब म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या सांगण्यावरती एकनाथ शिंदे यांच्या सोबत काही आमदार 13 ते 15 आमदार गेल्याची मुंबईत जोरदार चर्चा आहे. आणि हे आमदार आल्याच्या नंतर मात्र शिंदे सेनेला महाराष्ट्राच्या सत्तेतून बाहेर हकालपट्टी करून इकडे केंद्रात देखील 5 खासदारांचा प्रवेश भारतीय जनता पार्टी त्यांच्या पक्षात करण्यास आता तयारी लागली. मित्रांनो, या घडामोडींमध्ये सध्या उद्धव ठाकरेंचं मात्र कुठे कुठे घोडा अडलंय हे देखील पाहावं लागेल. उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रस आता वाढू लागलाय. शिंदे सेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी दोघांना सत्तेच्या बाहेर फेकल्याच्या नंतर मात्र उद्धव ठाकरे यांच्यासाठी मुंबईचं आणि राज्याचं रान रिकामं होणार असल्याची जोरदार चर्चा या एकंदरीत सगळ्या वागण्यावरून सुरू झाली आहे. आणि इथे मात्र उद्धव ठाकरे यांची शिवसेना आता मात्र जबरदस्त खुश असल्याचं या सगळ्या घडामोडीवरून समोर येत आहे. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीला सध्या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना सोबत नको आहे. एकनाथ शिंदेच्या आमदारांमुळे, एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांमुळे भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे इतर मंत्री असतील ते अडचणीत येऊ पाहत आहेत. या सगळ्या मंत्र्यांना सगळ्यांना भारतीय जनता पार्टीला आता शिंदे गट नकोसा झाला आहे. दुसरीकडे अजित पवार यांनी एक दिल्लीमध्ये कालच शरद पवारांची भेट घेत महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा राजकीय भूकंप करत दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकत्र आणण्याची जोरदार तयारी केली आहे. हे देखील सध्या भाजपला पटलेलं दिसत नाहीये. म्हणजे आमच्या बरोबर सत्तेमध्ये राहून विरोधी पक्षांसोबत युती करायची हे कुठलं राजकारण, असं भारतीय जनता पार्टीने थेट थेट अजित पवारांना म्हटलंय. आणि याची सध्या चुणूक लागली ती एकनाथ शिंदेंना. एकनाथ शिंदे हे देखील सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्व स्थिर आहेत.
कोकणातील बडा नेता भाजपच्या गळा लागून 22 आमदार तो भाजपमध्ये नेण्याच्या तयारीमध्ये आहे. त्याची जोरदार तयारी, जोरदार चर्चा कोकणामध्ये सुरू असतानाच केंद्रात देखील खासदार शिंदेची साथ सोडण्याच्या तयारीमध्ये आहेत. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप महत्त्वाच्या आहेत. हे सगळं घडल्यानंतर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या नंतर मुंबई महापालिका भाजपा ताब्यात घेण्याच्या तयारीत असेल आणि त्यावेळी मात्र शिंदेगटाची आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची मुंबईसह महाराष्ट्राच्या राजकारणातून आणि केंद्राच्या सत्ताकारणातून दोघांची हकालपट्टी जवळजवळ निश्चित झाल्याचं सध्या समजत आहे. त्यामुळे गरज संपल्याच्या नंतर कशा प्रकारचं राजकारण केलं जातंय हे आता शिंदे सेनेला, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला आगामी काळात कळत येईल. मात्र सध्या तरी भारतीय जनता पार्टीला या दोघांची गरज मुंबई महापालिका आणि इतर महानगरपालिका होईपर्यंत लागणार आहे. त्या निवडणुका झाल्याच्या बरोबर दुसऱ्याच दिवशी शिंदे सेना यांना बाहेरचा रस्ता दाखवून त्यांची हकालपट्टी देखील करणार आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी बाहेर पडतायत त्या म्हणजे महाराष्ट्राचं राजकारण ज्या स्तराला जाऊन पोहोचलंय ते राजकारण आता अतिशय चांगलं राहिलेलं नाहीये. कोणता नेता कोणत्या पक्षामध्ये कधी प्रवेश करेल, कोणता नेता कोणत्या पक्षाला पाठिंबा देईल हे देखील आता कोणाच्याही हातामध्ये राहिलेलं नाही. त्यामुळे आपण आपला स्वाभिमान बाळगून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्थिर स्थावर राहायचं असं उद्धव ठाकरेंनी आपल्या नेत्यांना म्हटलंय. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी उद्धव ठाकरेंसाठी शांत, संयमी, निर्णयक्षमपणे उद्धव ठाकरे पाहत राहिलेत. मात्र आपल्या शिवसैनिकांना यावरती कोणत्याही प्रकारची बाधा होणार नाही, शिवसैनिकांना सगळीकडेच तिकीट मिळेल याची देखील उद्धव ठाकरेंनी सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई सुरू केली आहे. एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तुमची गरज उरल्याच्या नंतर तुम्हाला कोणीही जवळ करत नाही. गरज सरली आणि पुन्हा एकदा शिंदे सेनेला बाहेरचा रस्ता आता दाखवण्याची जोरदार तयारी सुरू झाली. मित्रांनो, या घडामोडी उद्धव ठाकरेंसाठी महत्त्वाच्या आहेत, कारण की राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची युती आगामी काळामध्ये भाजपची झोप उडवणार ठरेल. हे जर दोघे सत्तेतून बाहेर गेले तर पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना, राज ठाकरेंना महाराष्ट्राचं रान मोकळं होईल आणि महाराष्ट्रात सत्ता ठाकरेंची सुरू होईल. या सगळ्या घडामोडी पाहता अजित पवारांच्या राष्ट्रवादीला आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला भाजपा कधी बाहेर काढते ते आता बघावं लागेल. धन्यवाद.